आज आपण मस्त तोंडलावणीसाठी भरली मिरची करतोय. मस्त तिखट, आंबट, गोड अशी सुंदर ह्याची चव लागते, अतिशय सुंदर होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत जो की सर्वांनाच आवडेल असा हा पदार्थ आहे. आज आपण करतोय भरली मिरची, पण थोडासा ह्याच्यामध्ये ट्विस्ट देखील आहे आणि तुमच्याकडे ही भरली मिरची कशी करतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजची ही भरली मिरची अतिशय सुंदर होते, चवीला चटपटीत होते, आंबट गोड तिखट छान अशी मस्त ह्याची चव लागते. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. ही छानपैकी भरली मिरची तयार करण्यासाठी इथे मी काही मिरच्या घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. ही जी मिरची आहे ह्याला आपण भावनागरी मिरची असं देखील म्हणतो. ही तिखटाला अजिबातच नसते. तर ह्या मिरच्या इथे मी घेतलेल्या आहेत. तर ह्या भावनागरी मिरच्या इथे मी घेतलेल्या आहेत. ह्या इझिली तुम्हाला मंडईमध्ये सहज भेटून जातील. ह्या तिखटाला अजिबातच नसतात ह्या मिरच्या. तर ह्याचीच आपण भरली मिरची आज तयार करणार आहोत, पण अतिशय सुंदर लागते चवीला. म्हणजे तुम्ही इव्हन तोंड लावणीसाठी सुद्धा हा पदार्थ करू शकता. तर आता सुरुवातीला काय करायचं ना, ही मिरची मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ह्याचं ना मध्ये पोट फोडून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे आपल्याला असं पोट फोडून घ्यायचं आहे आणि मधल्या बिया शक्य होतील तेवढ्या बिया ह्याच्या काढून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने इथे सर्व मिरच्या बनवून तयार करते. तर इथे बघू शकाल तुम्ही, शक्य होईल तेवढ्या बिया ह्या मिरच्यांमधल्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला <clears throat> आतलं स्टफिंग किंवा आतला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला साधारण 1 चमचाभरच फक्त तेल घालून घ्यायचं आहे. तेल सुरुवातीला छान आपण गरम होऊन देऊयात. आता इथे तेल छान गरम झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण 3 चमचे, साधारण मोठे 3 चमचे बेसन घालून घेऊयात. मस्त, हे बघा. आणि हे बेसन ना छानपैकी खरपूस आपल्याला ह्या तेलावरती असं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याच्यातून एक सुगंध येत नाही आणि छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर ह्याचा होत नाही तोपर्यंत हे बेसन छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
सतत ढवळणं गरजेचं आहे, नाहीतर मग खालती बेसन लागून करपण्याची शक्यता असते, म्हणून बेसन छान भाजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर हे बघा, छानपैकी हे बेसन आपलं भाजून झालेलं आहे. मंद आचेवरच मी भाजून घेतलेलं आहे आणि अतिशय सुंदर सुगंध ह्याच्यामधून येतोय आणि गोल्डन ब्राऊन सुद्धा ह्याचा कलर आपला झालेला आहे. तर आता हे बेसन आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. छान एका प्लेटमध्ये हे बेसन मी काढून घेतलेलं आहे. सेम त्याच पॅनमध्ये इथे मी साधारण एक मोठा चमचा भरून तीळ घेतलेले आहेत आणि एक मोठा चमचा खिसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर आता हे छानपैकी दोन्ही सुद्धा आपण भाजून घेऊयात मंद आचेवरती. बेसिकली तीळ छान भाजले कसं ओळखायचं, तर तीळ छान असे चटचट उडतात, म्हणजेच आपले तीळ छान भाजले गेलेले आहेत असं समजायचं. तर हे बघा, हे छानपैकी आता मी भाजून घेतेय दोन्ही पण. खोबरं जरूर घाला, त्यांनी चव खूप छान उतरते. तर हे बघा, तीळ छानपैकी असे चटचट उडायला सुरुवात झालेली आहे. तर इथपर्यंतच आपल्याला हे भाजायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे आपण आता काढून घेऊयात. तर हे तीळ आणि खोबरं आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये साधारण पाव वाटी इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. ह्याचे मी टरफलं वगैरे काहीही काढणार नाहीये. तर हे भाजलेले शेंगदाणे सुद्धा आपण ह्याच्यामध्येच घालून घेऊयात आणि आता झाकण लावूयात आणि छानपैकी ह्याची आपल्याला पूड तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, छानपैकी ह्याची मी अशी पूड तयार करून घेतलेली आहे. मस्त सुगंध येतोय. आणि आता काय करायचं, हे जे आपण बेसन भाजून घेतलेलं आहे ना, हे बेसन आणि ही जी आपण पूड तयार करून घेतलेली आहे, तर ही पूड ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आता मी घालतीये पाव चमचा साधारण ओवा, हातावरती क्रश करून घालतीये, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. त्याच्यानंतर यामध्येच आता मी घालतीये एक मोठा चमचा धनेपूड. त्याच्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला आता चमचा हळद. त्याच्यानंतर यामध्येच घालतीये मी चवीनुसार लाल तिखट. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने तिखट घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर यामध्येच आता घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मस्त.
त्यानंतर पाव चमचा हिंग. हिंग अवश्य घाला, हिंगाची चव खूप छान उतरते. आणि चवीनुसार पिठी साखर, पिठी साखर आवर्जून घाला, त्याची चव खूप छान उतरते. आंबट गोड तिखट अशी मस्त सुंदर चव उतरते, म्हणून अजिबातही पिठी साखर स्किप करू नका. आणि आता हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आपण. आता हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि यामध्येच आता मी घालतीये साधारण अर्ध्या लिंबाचा, छोट्या अर्ध्या लिंबाचा रस, म्हणजे त्यांनी चव खूप छान उतरते मस्त. तर हे मिक्स करून घेऊयात, हातानेच मिक्स करते मी. हे आपलं छानपैकी असं सारण मिरच्यांमध्ये भरण्यासाठी बनवून इथे तयार आहे. तर हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपलं हे मधलं आतलं स्टफिंग, चटपटीत स्टफिंग बनवून आपलं तयार आहे. अतिशय सुंदर लागतं चवीला, आंबट गोड तिखट अशी रुचकर ह्याची चव लागते. तुम्ही तुमच्या भरल्या मिरचीमध्ये कोणतं आणि कसं सारण करता मला कमेंट करून नक्की सांगा. जनरली आमच्याकडे असंच केलं जातं, तेच तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर आता पुढची प्रोसेस करून घेऊया. तर आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. तर आता मिरच्यांमध्ये हे सारण आपण भरून घेऊयात. तर हे सारण आपलं बनवून तयार आहे. आता मिरच्यांमध्ये हे सारण थोडं थोडं आपण करून भरून घेऊयात छान. हे बघा मस्त असं हे सारण ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि असं दाबून दाबून हे सारण आपल्याला ह्याच्यात भरून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा अशा पद्धतीने हे सारण आपल्याला छानपैकी दाबून भरून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने सर्व मिरच्यांमध्ये हे सारण मी भरून तयार करतेय. तर आता इथे आपल्या ह्या मिरच्या सर्व भरून तयार आहेत आणि ह्याच्यामधलं आता थोडं सारण सुद्धा आपलं उरलेलं आहे. तर आता गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी मी ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण 2 चमचे साधारण तेल घालून घेऊयात. तेल छान गरम होऊन देऊयात. आता तेल छानपैकी गरम झालं की आपण ह्या ज्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत ह्या मिरच्या एक एक करून आपण या तेलामध्ये घालून घेऊयात.
मस्त. आता मीडियम आचेवरती आपल्याला ह्या छानपैकी शिजवून घ्यायच्या आहेत. तर काय करायचं ना, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि छानपैकी ना पाण्याचा हपका मारत मारत आपल्याला ह्या मिरच्या छान मऊसूद होईपर्यंत अलटून पलटून छान शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता साधारण 2 मिनिटं झालेली आहेत, तर झाकण काढूयात आपण. हा मस्त. आणि ह्या मिरच्या आता थोड्याशा आपण पलटवून घेऊयात. हे बघा, फार वेळ लागत नाही, पटकन मस्त. आता ह्याच्यावरती हा जो आपला मसाला उरलेला आहे हा मसाला सुद्धा या मिरच्यांवरती घालून घ्यायचा. हे बघा, आणि ह्याच्यासोबत हा मसाला सुद्धा छानपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि ह्या मिरच्या या मसाल्यासोबत छान एकजीव करून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता हा मसाला खालती लागून करपू नये म्हणून काय करायचं, पाणी घ्यायचं थोडंसं आणि पाण्याचा एक हपका मारायचा. हे बघा, आणि परत आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि छानपैकी दणदणून वाफ काढून घ्यायची आहे. आणि वाफेवरच साधारण 2 वाफेवर मध्ये ह्या मिरच्या शिजवून तयार होतात. तर आपण असं झाकण ठेवून आणि पाण्याचा हपका मारून 2 वाफा ह्याच्या काढून घेऊयात. तर आता इथे साधारण छानपैकी 2 वाफा मी काढून घेतलेल्या आहेत, सतत पाण्याचा हपका मारून. जबरदस्त वाफ आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आणि मिरच्या सुद्धा आपल्या छान शिजलेल्या आहेत, मौसूद झालेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. रंग सुद्धा मिरच्यांचा पूर्णपणे बदललेला आहे. तर इथे ह्या चटपटीत मिरच्या आपल्या बनवून तयार आहेत. आता भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून घालून घेऊयात. मस्त. तर इथे आपल्या ह्या मिरच्या बनवून तयार आहेत. आपण छान सर्व करून घेऊयात. अतिशय सुंदर होतात चवीला. जरूर अशा पद्धतीने ह्या मिरच्या तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. म्हणजे तुम्ही इवन तोंडलावणी म्हणून जरी ह्या मिरच्या केल्यात ना तरी सुद्धा काहीच हरकत नाही. साधा वरण भात जरी असेल ना तरी सुद्धा त्याच्यासोबत तोंडी लावायला ही मिरची अतिशय सुंदर लागते. काही भाजी करायचा कंटाळा आला असेल तर ह्या मिरच्या अगदीच तुम्ही करू शकता.
जबरदस्त. तर अशा पद्धतीने इथे ह्या मिरच्या बघू शकाल तुम्ही, मस्त झालेल्या आहेत चवीला, भन्नाट लागतात चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe मराठीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आता नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.